कोणत्याही नात्यापेक्षा स्वतःचा स्वाभिमान हा प्रत्येकाला जवळचा असला पाहिजे. काही माणसं आपल्या आयुष्यात इतकी जवळ येतात की आपण त्यांच्यासाठी सर्व काही करत राहतो, स्वतःचा विचारही करायचा विसरतो. पण एकदा का तेच लोक आपल्याला दूर करतात, आपल्याला दुर्लक्षित करतात, तेव्हा मात्र आपण मन अक्षरशः आपलं मोडून जातं. आपण त्यांच्या आठवणींमध्ये अडकून राहतो, त्यांची प्रत्येक वागणूक पुन्हा पुन्हा आठवत राहते. पण सत्य हेच आहे की जे लोक मनातून उतरतात ते मनातच काय, डोक्यातसुद्धा राहायला नकोत, कारण त्यांचं अस्तित्वच आपली शांती हरवतं. माणसाने स्वतःच्या मनाचं रक्षण करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. म्हणूनच आज आपण ठरवायचं आहे की ज्या लोकांनी आपलं मन तोडलं, अपमान केला, दुःख केलं, त्यांच्यासाठी आता आपल्याकडे ना जागा उरलेली आहे ना वेळ, आता काळही नाही. स्वतःसाठी जगायचं आहे, शांततेसाठी जगायचं आहे. एखाद्याला किती जवळ करायचं हे ठरवताना स्वतःला विसरू नका. अनेकदा प्रेमात, मैत्रीत किंवा नात्यात आपण समोरच्या व्यक्तीला इतकं महत्त्व देतो की आपल्याच अस्तित्वाची किंमत आपल्याला उरत नाही. सुरुवातीला ते लोक खूप जवळचे वाटतात, पण जेव्हा तेच आपल्याला सोडून जातात तेव्हा आपल्याच सावलीपासून आपण घाबरायला लागतो. म्हणूनच कोणालाही इतकं स्थान देऊ नका की नंतर स्वतःला शोधावं लागेल. नाती ठेवा, प्रेम द्या, पण त्यासोबतच काही अंतरही ठेवा, कारण नातं टिकवणं महत्त्वाचं असलं तरी स्वतःला हरवणं हे योग्य नाही. जे लोक स्वतःला सतत दुःख देतात त्यांच्या वागण्यामागचं कारण समजून घ्यायचा अट्टहास सोडा. आपल्याला वाटतं की कधीतरी ते लोक आपल्या प्रेमाची, आपल्या सहनशीलतेची महत्त्व समजून घेतील, पण असा दिवस फारच क्वचित येतो. अनेकदा असे लोक आपल्या सहनशक्तीचा गैरफायदा घेतात. तुम्ही त्यांच्या वागणुकीला समजून घेण्याचा प्रयत्न करत असताना हे तुम्हाला अधिक दुखावत राहतात. त्यामुळे स्वतःचे मन समजून घ्या, स्वतःची भावनिक गरज ओळखा, कारण शेवटी तुमचं मनच तुमचं खरं पाठीराखा आहे. ज्यांनी तुमचं मन तोडलं आहे त्यांना सतत डोक्यात ठेवणं म्हणजे स्वतःला शिक्षा देण्यासारखं आहे. मन एकदा दुखावलं की त्या दुखावण्याचा विचार सतत डोक्यात फिरत राहतो आणि आपण अधिक थकतो. पण अशा लोकांबद्दल वारंवार विचार करणं म्हणजे पुन्हा पुन्हा स्वतःला देश दे दोष देणं आहे. ते लोक कधीच तुमचं दुःख समजून घेणार नाहीत, त्यामुळे त्यांचं नाव, आठवण आणि अस्तित्वसुद्धा डोक्यातून काढून टाका. तुमचं डोकं हे समाधानासाठी आहे, दुसऱ्यांच्या विषयासाठी नाही. तुमचं शांत मन कुणाच्या रागामुळे किंवा दुर्लक्षामुळे अशांत होऊ देऊ नका. अनेकदा एखाद्या व्यक्तीच्या वागणुकीमुळे आपण तासन तास विचार करतो, पण त्या व्यक्तीला त्याचा काहीही फरक पडत नाही. मग आपण स्वतःलाच का त्रास द्यावा? तुमचं मानसिक आरोग्य कोणत्याही नात्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे का?
म्हणून अशा विचारांनी स्वतःची शांतता हरू नका. स्वतःसाठी मनशांती जपणं ही स्वतःवरची जबाबदारी आहे. एकाच जखमेवर पुन्हा पुन्हा फुंकर घालणे म्हणजे स्वतःच्या दुखण्याला पुन्हा जागं करणं आहे. जखम भरत असते तेव्हा जुनी आठवण देखील आली की ती पुन्हा उघडते. मनाने विसरलं तरी मेंदू विसरत नाही. म्हणून अशा आठवणी मनातून आणि डोक्यातूनही काढून टाका. विसरणं ही एक प्रकारची फुंकर असते जी स्वतःलाच दिली जाते. आता स्वतःलाच ही माया द्या आणि जिथून त्रास मिळतोय तिथून स्वतःला दूर ठेवा. जे लोक तुम्हाला गमावूनही शांत आहेत त्यांच्याशी पुन्हा कधीच जोडू नका. कारण खरं तर असं असतं तर ते तुमचं आयुष्यातून गेलेच नसते. जे तुम्हाला खरं प्रेम देतात त्यांना तुमचं अस्तित्व गमावण्याची भीती नसते. अशा लोकांवर विश्वास ठेवण्याऐवजी स्वतःचं आयुष्य सुंदर करण्यावर लक्ष द्या. परत येतील या भ्रमात जगलात तर सध्याचं आयुष्यही उदासीनतेने जाईल. जे गेले ते जाऊ द्या हे स्वीकारणं शहाणपणाचं आहे. ज्यांनी तुमचं मौन समजूनच घेतलं नाही त्यांचं बोलणं विसरून हेच एक योग्य. एखाद्या क्षणी आपण शांत राहतो, शून्यात पाहतो, पण त्याचा अर्थ त्या माणसाला समजतच नाही. त्यामुळे अशा नात्यांपासून वेदना समजून घ्यायची तसदीही घेतलेली नसते. अशा लोकांसाठी तुम्ही कितीही बोललात तरी त्यांना कधीच समजणार नाही. म्हणून आता स्वतःलाच समजून घ्या आणि उरलेल्यांना विसरून पुढे जा. मनाची शांतता हाच तर खरा स्वतःचा विजय आहे. जी नाती तुमच्या आत्मसन्मानावर वार करतात ती नाती तोडणं हेच आवश्यक असतं. प्रेम, आपुलकी, स्नेह सगळं असो, पण जर कोणाच्या वागणुकीमुळे तुम्हाला स्वतःला लहान वाटत असेल तर ती नाती योग्य नाहीत. जे लोक तुमच्यावर खरं प्रेम करत नाहीत ते तुम्हाला सतत कमीपणाचं वाटू देतील. म्हणून कोणाच्या चुकीच्या नजरेत स्वतःचं मौल्यवान अस्तित्व वाया घालू नका. आत्मसन्मान हीच खरी सजावट आहे. सतत मागे वळून पाहणं म्हणजे वर्तमानातलं जीवन हरवणं आहे. आपण अनेकदा भूतकाळाच्या आठवणीत इतकं गुंतून जातो की समोरचा सुंदर आयुष्य नजरेआड राहतं. भूतकाळ म्हणजे अनुभवाचं पुस्तक आहे, त्यातून शिकावं पण त्यात अडकून पडू नये. समोर भविष्य सुंदर आहे, नवं आहे, पण त्यासाठी तुम्हाला जुने लोक, जुन्या आठवणी, मनाच्या जखमा या विसराव्या लागतील. जे मनातून गेलेत त्यांना डोक्यात पण ठेवू नका. तुमचा मूड कधीच दुसऱ्याच्या वागणुकीवर अवलंबून असू नये. कोणी रिप्लाय दिला नाही, कोणी दुर्लक्ष केलं, कोणी कटाक्ष टाळला, हे सगळं लक्षात ठेवून स्वतःचं मन त्रासून घेणं काही योग्य नाही. कोण काय करतोय यापेक्षा तुम्ही काय करताय यावर लक्ष केंद्रित करा. डोकं सकारात्मक विचारांनी भरा, कारण नकारात्मकता तुमचं मानसिक आरोग्य खराब करते. स्वतःवर लक्ष द्या, बाकी सगळं निघून जातं. जे लोक तुमच्यावर विश्वास ठेवत नाही त्यांच्यासाठी स्वतःला पुन्हा पुन्हा सिद्ध करत बसू नका. अशा लोकांना तुम्ही कितीही चांगलं वागलात तरी ते तुमच्यावर संशय घेत राहतात. प्रत्येक गोष्टीचं कारण स्पष्टीकरण तुम्हाला द्यावं लागतं. तरच अशा गोष्टीचं स्पष्टीकरण द्यावं लागत असेल तर ती माणसं तुमच्यावर प्रेम करत नाहीत, ते केवळ नियंत्रण ठेवू पाहतात. त्यामुळे स्वतःला सिद्ध करत राहण्यापेक्षा अशा नात्यांना महत्त्व देणं बंद करा. विश्वासाशिवाय कोणतंही नातं टिकत नाही. ज्यांनी तुमचं मन तोडलं त्यांच्या आठवणी मनात ठेवणं म्हणजे दुःखाला रोज जागं करणं आहे. काही लोक येतात, प्रेम करतात आणि नंतर अचानक नाहीसेही होतात, अश्रू देऊन जातात, पण त्यांच्या आठवणी जपणं म्हणजे स्वतःला वेदनेत झिजवत राहणं. ज्यांनी तुमचं खरं प्रेम नाकारलं त्यांना विसरणं हेच तुमच्यासाठी योग्य आहे. आता स्वतःला त्या दुःखातून मुक्त करा आणि मनासाठी श्वास घ्या. जे तुमचं मौन समजत नाहीत त्यांच्यासोबत शब्द वापरणं व्यर्थ आहे. कधी कधी आपण बोलत नाही, पण आपण शांततेत खूप काही लपलेलं असतं. काही लोक ते समजत नाहीत, त्यांना दुर्लक्ष समजतात, पण अशांसाठी कितीही बोललं तरी फरक पडत नाही. म्हणूनच अशा लोकांना विसरणं शांततेकडे जाण्याचं पहिलं पाऊल हेच योग्य आपल्या स्वतःला अस्तित्वाला जाणीव करून देणं आहे. जे लोक खोटं राग काढतात, अपमान करतात, त्यांना डोक्यात जागा देऊ नका. बऱ्याचदा लोक स्वतःचा राग त्रासाला तुमच्यावर काढतात, जणू त्यांच्या दुःखाचं तुम्ही कारण आहात. अशा नात्यांमध्ये आपणच तुटत जातो. अशा लोकांच्या वागणुकीचा विचार म्हणजे स्वतःला तणावात ढकलणं. म्हणूनच त्यांचं वागणं विसरून स्वतःला मोकळं करा. मनात विषारी आठवणी ठेवून चालणार नाही. स्वतःला काही नाती तोडणं ही स्वार्थी गोष्ट नाही, ती स्वतःची काळजी असेल. आपण अनेकदा नातं तुटू नये म्हणून सहन करतो, पण जर रोज रोज तेच नातं मनावर ओरखडे ओढत असेल तर ते तोडणंच योग्य. शांततेसाठी, स्वतःच्या मानसिक आरोग्यासाठी काही लोकांपासून दूर होणं देखील गरजेचं आहे. हे स्वार्थ नाही, हे आत्मप्रेम आहे, जे तुमचं दुःख त्यांच्यापासून स्वतःला मोकळं करतं. आयुष्यात नाती हवीत, पण स्वतःची किंमतही जपली पाहिजे. जी नाती आपल्याला तोडतात त्या नात्यांपासून दूर जाणं हे कमजोरी नाही, ती स्वतःची काळजी असते. मनात शांत राहणं हेच खरं सुख आहे आणि त्यासाठी काही वेळा विसरणं हे देखील उत्तर. ज्यांना आपल्या वेदनांची किंमतच नाही त्यांच्या आठवणींनाही जागा देऊ नका. स्वतःसाठी जगा, आत्मसन्मानासाठी जगा आणि आयुष्य हे खूप सुंदर बनवा, कारण शेवटी स्वतःसारखं हे कोणीच नसतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन विचारांसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.